भाजपचे किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष उमाकांत हापसे यांनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील ग्रामपंचायतचे माजी सदस्य, भाजपचे बूथ कमिटी प्रमुख व भाजप जिल्हा किसान मोर्चाचे जिल्हा युवक उपाध्यक्ष उमाकांत हापसे यांनी राष्ट्रवादी congress अजित पवार गटात ahmednagar येथील राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात प्रवेश केलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र नागवडे यांच्या हस्ते त्यांना पक्षप्रवेश देत जिल्हा युवक राष्ट्रवादी congress उपाध्यक्षपदी त्यांची निवड केल्याबद्दल त्यांना पत्र प्रदान करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नहाटा, महिला जिल्हाध्यक्षा अनुराधा नागवडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
तालुक्यातील ब्राह्मणी येथील भाजपाचे सच्चे कार्यकर्ते, ब्राह्मणी ग्रामपंचायतचे माजी सदस्य आणि भाजपाचे जिल्हा किसान मोर्चाचे जिल्होपाध्यक्ष सन्माननीय उमाकांत हापसे यांनी कालच भाजपाला जय श्रीराम करून राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्या ठिकाणी त्यांना जिल्हा उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. तर हापसे पाटील, तुम्ही जे भाजपाला जय श्रीराम केलं याच्या मागचं काय कारण आहे?
अजितदादाची जी काम करण्याची पद्धत आहे, जो प्रशासनावरचा जो वचक आहे, तो सर्वात महत्त्वाचा मला आवडला आणि अशी एक इच्छा होती का दादांच्या पक्षामध्ये काम करावं, म्हणून मी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. दुसरी गोष्ट, आमच्या राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादीचे राजेंद्रजी नागवडे, तसेच जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी नाथा आणि आमच्या महिला जिल्हाध्यक्ष सन्माननीय अनुराधाताई नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी काल प्रवेश केला आणि त्यांना एकच ग्वाही दिली का जसं मी भाजपामध्ये तळागाळापर्यंत पक्ष वाढवण्याचं काम केलं, तसंच भविष्यामध्ये राष्ट्रवादी congress पार्टी अजित पवार गट हा सुद्धा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम भविष्यामध्ये होईल.
प्रतिनिधी Jalindar Dhokane, news today 24, Rahuri, Ahmednagar.